नमस्कार, मी गिरीश निकम, साम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे साम टीव्हीच्या इम्पॅक्टची. Nandurbar जिल्ह्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे प्रचंड नुकसान झालंय. मात्र जिल्ह्याचे पालकमंत्री आणि कृषी मंत्री गेल्या 2 महिन्यांपासून जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेच नाहीत. त्यामुळे पालकमंत्री हरवलेत की काय अशी बातमी साम टीव्हीने दाखवली होती. त्यानंतर कृषी मंत्री 378 हेक्टर नुकसानग्रस्त भागाची पाहणी करणार आहेत. पालकमंत्री झाल्यापासून Manikraorao Kokate दुसऱ्यांदा जिल्ह्यात येत आहेत. नमस्कार, मी गिरीश निकम, साम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे साम टीव्हीच्या इम्पॅक्टची. Nandurbar जिल्ह्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे प्रचंड नुकसान झालंय. मात्र जिल्ह्याचे पालकमंत्री आणि कृषी मंत्री गेल्या 2 महिन्यांपासून जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेच नाहीत. त्यामुळे पालकमंत्री हरवलेत की काय अशी बातमी साम टीव्हीने दाखवली होती. त्यानंतर कृषी मंत्री 378 हेक्टर नुकसानग्रस्त भागाची पाहणी करणार आहेत. पालकमंत्री झाल्यापासून Manikraorao Kokate दुसऱ्यांदा जिल्ह्यात येत आहेत.